अनिल कुंबले सर, कैसे हो? मला असं वाटतं की पटेल भाऊंना चांगलं वाटलं असेल जेव्हा मी त्यांना अनिल कुंबळे सर असं बोललो तेव्हा, कारण की आमची इथे टीम पूर्ण उभी होती. पूर्ण म्हणजे आता सध्या अर्धी आहे, अर्धी पुढे गेलेत. आता अर्धी पुढे कुठे गेली टीम? तोपर्यंत पटेल भाऊची स्माईल बघा. भाऊने आपली टीम भरवलेली कायदेशीर आणि भाऊ कॅप्टन होता आपल्या टीमचा, वरुण भाऊ. आणि इथे आम्ही निघालो आमच्या गाड्या घेऊन थेट विरार स्टेशनला, कारण विरार स्टेशनवरून आम्हाला पकडायची होती ट्रेन. तुमचा भाऊ डायरेक्ट ट्रेनमध्ये जाऊन बसला नाही, तर तुमचा भाऊ पहिला विरार टू बोरिवली कायदेशीर उभे राहिला. तेव्हा कुठेतरी जाऊन भाऊला जागा भेटल्या नाही, तेव्हा भाऊची अशी हालत झाली. हालत झाली म्हणजे चला फुरसतमध्ये बसून आम्ही उतरलो बँड्राला. बँड्राला उतरलो तसे आमची पूर्ण टीम भेटली आम्हाला. आणि टीम भेटल्या भेटल्या जो स्पिरिट असतो, जो आम्हाला लगान मूवी आठवला, कारण फर्स्ट टाइम मी चाललो टर्फमध्ये मॅच खेळायला. मॅच खेळायला जायच्या अगोदर आमचा जोश बघा स्टेशनवर. बार बार हा बोलो यार हा, अपनी जीत हो उनकी हार.
बार बार हा.
पटेलभाई पूर्ण गाणं बोलणारच होते, तोपर्यंत आम्ही बसलो रिक्षामध्ये आणि रिक्षावाल्याला बोललो आम्ही की रिक्षावाले भाऊ, आम्हाला जिकडे आम्हाला जायचं तिकडे आमच्या मंजिलपर्यंत चल, कारण की आम्हाला जायचं होतं बँड्राला. बँड्रा स्टेशनवरून अजून पुढे थोडंसं होतं 1-2 किलोमीटर. तिथे आम्ही फायनली पोहोचलो टर्फमध्ये. टर्फमध्ये पोहोचल्यानंतर खूप छान असा इव्हेंट, खूप सारे लोक आले होते सोसायटीचे, की सोसायटीची मॅच होती सोसायटी सोसायटीमध्ये. आणि इथे तुमचा भाऊ सगळ्यात पहिले इथे फोटो काढायला उभा राहिला, व्हिडिओ काढायला उभा राहिला, कारण की फर्स्ट टाईम इथे आपले हार्दिक पांड्या सर, ह्या सरांचं नाव मला नक्की सांगा तुम्ही कमेंटमध्ये. आणि इथे रोहित शर्मा सर आहे आणि बुमरा सर आहे. त्या सगळ्या गोष्टी आम्ही तिकडे फोटो वगैरे काढला कडकमध्ये आणि नंतर गेलो टर्फमध्ये. टर्फमध्ये गेल्याच्या नंतर जे समोर दोन टीम खेळत होते त्या अगोदर त्यांचा मी जरा अंदाजा घेत होतो, हे लोक कसे खेळतात कसे नाही, कारण टर्फमध्ये आपण पहिल्यांदा मॅच खेळायला गेलेलो आहोत एकदम कडकमध्ये. आणि इथे आम्ही जेव्हा टॉस विन झालो तेव्हा हॅम्पर कॅप्टन काय असेल ते ते आम्हाला सांगत होते की रूल्स अँड रेग्युलेशन, टर्फच्या आतमध्ये मॅच कशी खेळली पाहिजे, बॉलिंग टाकताना पाय उचलला नाही गेला पाहिजे, नाही तर नो बॉल देईल, सिक्स फोर कुठे कुठे नाही, कुठे आऊट आहे काय आहे, हे सगळं सांगत होते. तुमचा भाऊ टर्फमध्ये गेला आणि पहिली बॅटिंग जर तुमच्या भावाची आली तेव्हा भाऊ काय बोलतो बघा. जरा नर्वस फील होतंय रे, काय करू?
काय नाही, त्यात काय, आपलं नॉर्मल गेम.
जसं भाऊ बोला नॉर्मल राहतं, तसं तुमच्या भावाने कायदेशीर उभा राहून बॅट खाली न टेकवता तुमचा भाऊ डायरेक्ट सिक्स मारला. पहिल्या ओव्हरमध्ये तर कायदेशीर तुमच्या भावाने दोन सिक्स मारले, दुसऱ्या मॅचमध्ये एक सिक्स मारला, कडकमध्ये एक फोर का सिक्स मारला, मला पण आता आठवत नाही, पण फोर सिक्स मारून तुमचा भाऊ कायदेशीर एकदम आऊट झालेला आहे नंतर थोड्या वेळाने. आणि इथे मॅच आमची संपल्याच्या नंतर खूप थकलेलो होतो, मस्तपैकी लंचचा अरेंजमेंट केलं होतं इथे. खूप छान असे दोन छोटे छोटे समोसे, दोन मस्तपैकी आणि काहीतरी पिझ्झा वगैरे होता. आणि भाऊचा चमचा काय आपल्या तोंडातून पडत नाही आणि भाऊ एकदम असाच कायदेशीर. छोटा भाऊ पण आपल्याबरोबर होता, सुर्वे भाऊ. आणि इकडे भाऊ आपली सगळी टीम आहे इकडे फुल एकदम मजबूत आणि टिकावमध्ये टीम आमची. अपनी जीत हो उनकी हार. इथे बॅट होती आणि इथे बॅटीवरती सगळ्या क्रिकेटरची सिग्नेचर होती. मी बोललो चला बाबा, सगळ्या क्रिकेटरची सिग्नेचर आहे, हा क्षण तर आपल्याला कधी मिळेल का नाही माहीत नाही. मी पण कायदेशीर एकदम फोटो बिटो काढला एकदम बॅटी बरोबर.
आणि इथे हे पहा, पुन्हा एकदा आपला भाऊ बोलला की भाऊ, आपल्यावर पण एक फोटो काढ म्हणून फोटो त्याच्यावर पण काढला एकदम मस्त. आणि नंतर विरारमध्ये उतरल्यावर जरा देव जीवात जीव आला, बोललो चला शिकंजी पिऊ कडकमध्ये. मित्रांनो, तुम्ही उन्हामध्ये असं म्हणजे कुठे बाहेर वगैरे गेलं तर काय पिता? लिंबू सरबत, शिकंजी, लस्सी, छास, ह्या सगळ्या गोष्टी कुठल्या कुठल्या पिता मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचा भाऊ सगळ्यांना शिकंजी इथे पिलेले, तुमचा भाऊ कायदेशीर फुरसतमध्ये इथे बसलेला आहे आणि फुरसतमध्ये बसून तुमच्या भावाने एक जी शिकंजी पियाला एकदम मनाला जरा सुकून वाटला, कारण बँड्राला एवढ्या लांब आम्ही गेलो होतो मॅच खेळायला आणि मॅच खेळून आल्यानंतर बघा, हा भाऊ पुढे गेला होता, पण त्याला फोन करून परत रिटर्न बोलवला की भाई, रिटर्न ये, रिटर्न ये, पहिला आपण शिकंजी पिऊ, नंतरच आपल्या सोसायटीमध्ये आपल्याला जायचं आहे. तर त्या हिशोबाने सगळेजण आपण इथे मस्त की फुरसतमध्ये झाडाखाली मस्त शिकंजी पियालेलो आहोत मित्रांनो. आणि आता आपण भेटू लवकरच आणि